गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? आड्याल पुसेगावचा बायजा आणि पड्याल वडकीचा बायजा लढत झाली.
बाजा आणि बैजामध्ये लढत झाली.
आड्याल पुसेगावचा बाजीराव आणि पड्याल वडकीकरांचा बैजा.
या या मागे, या मागे तीन वेळा आहे.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पैलवान हर्षलदादा पायगोडे युवा मंच कुर्जे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या विशाल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हर्षलदादा पायगुडे युवा मंच या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाय उजवीला पाहिला कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी, वडकीकरांचा व्हाईट गोल्ड. बऱ्याच दिवसातून या ठिकाणी पुन्हा एकदा या मैदानात आगमन केलं असा पाहिजे. आणि त्याच्या बाजूला डावीला पाहिला मोहित शेठ धुमा सुसगावकरांचा बकासूर. सुंदर गाडी आणि बबलू चचणे गाडी फायनल झाली पात्र बैजा आणि बकासूरची.